Jay jay raghuvir samarth. आम्ही मान झुकून प्रत्येक शिक्षा स्वीकारली. दोष एवढाच होता की आम्ही निर्दोष होतो. प्रेमाची कधीच परिस्थितीसोबत तुलना करू नका, कारण प्रेम स्वभाव बघून होते, परिस्थिती बघून नाही. आजच्या जमान्यात जास्त चांगलं असणं हे अजिबात चांगलं नाही. मित्रांनो, आपल्याला खाली पाडणारे जर आपलीच माणसं असतील तर मनाला समजवायला खूपच वेळ लागतो. आजच्या जमान्यात लोक तुमची कदर तेव्हाच करतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. दुःखी राहण्याची सवय होण्या अगोदरच तुम्ही खुश राहायला शिका. मित्रांनो, जर कोणी तुम्हाला म्हणलं की तुम्ही बदलला आहात तर 95% चान्सेस हेच आहेत की तुम्ही त्यांच्या मनासारख्या गोष्टी करायच्या बंद केल्या आहेत. बाकी तुमच्यामध्ये काहीही बदल झालेला नाही. वापस तेच लोक येतात जे रुसून गेलेले असतात, पण मनाने तुटून गेलेली माणसे कधीच वापस येत नाहीत. काही लोक आमचे हृदय रोज दुखावतात, तरी पण आम्ही त्यांना बोलून खुश होतो. ज्यांचा आपल्याच माणसांकडून छळ होतो, ज्यांना आपल्याच माणसांकडून नाकारले जाते, ती लोक मनाने कठोर होतात आणि वाणीनेही कठोर होतात. मित्रांनो, अपेक्षा माणसाला खूप त्रास देतात, तरी पण माहीत नाही शेवटी माणसाला अपेक्षाच राहतात. बळजबरीने बनवलेल्या नात्यापेक्षा कितीतरी पटीने हे चांगलं आहे की तुम्ही एकटंच राहायला शिका. प्रेम आणि द्वेष बोलायला गेलं तर दोन साधे शब्द आहेत, पण हेच दोन साधे शब्द माणसाला देवही बनवू शकतात आणि सैतानही बनवू शकतात. मित्रांनो, आपल्याला वेळ सांगणारे खूप जण भेटतात, परंतु वेळेवर कामी येणारे खूप कमी भेटतात. आयुष्यात वादळ येणं पण खूपच महत्त्वाचं आहे, कारण तेव्हाच आपल्याला समजतं की कोणी आपला हात पकडला आहे आणि कोणी सोडला आहे. मी आयुष्यात प्रत्येक प्रकारची लोक बघितली आहेत. मदत घेऊन आभारी आहे बोलणारे पण आणि मदत घेऊन मूर्ख आहेत असे बोलणारे पण. मित्रांनो, वेळेच्या अगोदर मिळालेली गोष्ट तिची किंमत गमावते आणि वेळेनंतर मिळालेली गोष्ट तिचे महत्त्व गमावते. आम्हाला ना झुकायची सवय आहे ना कुणाला झुकवायची सवय आहे. जे आपल्याशी मनापासून नातं निभावतात बस त्यांच्यासोबतच नातं निभवण्याची आमची सवय आहे. बघायला गेलं तर इथे सगळी माणसेच आहेत, परंतु फरक फक्त एवढाच आहे की काही माणसं जखमा देतात आणि काही माणसं जखमांना भरून काढतात. जेव्हा तुम्ही कमी बोलता आणि जास्त ऐकता तेव्हा तुम्ही लोकांना जास्त आवडू लागता.
आता जिंदगी पुन्हा तिथूनच सुरू करायची आहे जिथे सगळं शहर माझं आहे, परंतु त्या शहरात मी अनोळखी आहे. मित्रांनो, बोलण्यासाठी तर मन असावे लागते, मग वेळ काय कसा पण मिळून जातो. जीवनात पश्चाताप करणे थांबवा, त्याऐवजी असं काहीतरी करा ज्यामुळे तुम्हाला सोडून गेलेल्या व्यक्तीला पश्चाताप करावा लागेल. वेळ आणि शब्दांचा उपयोग कधीच निष्काळजीपणाने करू नका, कारण या दोन गोष्टी ना आयुष्यात पुन्हा येतात ना पुन्हा दुसऱ्यांदा मौका देतात. अशा लोकांपासून नेहमी सांभाळून राहा जे तुमच्या समोर तुमच्या सोबत असतात आणि तुमच्या पाठीमागे तुमच्याच विरोधात असतात. मित्रांनो, कधी कधी समजत नाही की चांगल्या लोकांसोबतच नशीब प्रत्येक वेळेस वाईट खेळ का खेळते. प्रेम करणं ही एक कला आहे, परंतु प्रेम कधीच करू नका हा माझा सल्ला आहे. किती दुःखदायक गोष्ट आहे की जेव्हा जेव्हा निष्ठेची चर्चा होते तेव्हा आपणच माणसे कुत्र्याचे उदाहरण देतो. कुणालाही इतके अधिकार देऊ नका की त्यामुळे तुम्हालाच त्रास होईल आणि कुणालाही इतका वेळ देऊ नका की त्याला गर्व येईल. मित्रांनो, कारल्यापेक्षाही कडू लोक संकटात नेहमी कामाला येतात आणि साखरेपेक्षा पण गोड लोक वेळेलाच धोका देतात. ज्याला तुमची वेदनाही कळत नाही अशा व्यक्तीकडे तक्रार करणे पूर्णपणे निरुपयोगी आहे. मित्रांनो, आयुष्य कितीही वाईट असले तरी जोपर्यंत कोणीतरी साथ देत असेल तोपर्यंत सर्व काही चांगले वाटते. प्रत्येक माणसाच्या दोन कहाण्या असतात. पहिली कहाणी जो सगळ्यांना सांगत असतो आणि दुसरी कहाणी जो सगळ्यांपासून लपवून ठेवून असतो. तुमच्या शब्दांचे मूल्य समजत नसलेल्या व्यक्तीला मौन सर्वोत्तम उत्तर आहे. मित्रांनो, जीवनात स्वतःला मजबूत बनवा. इतरांवर अवलंबून राहिल्याने तुमचाच नाश होईल. माझा राग आणि माझे प्रेम फक्त त्या लोकांसाठी आहे ज्यांना मी माझं समजते. जे त्यांचे नाहीत ते गमावण्याची भीती लोकांना नेहमीच असते. आयुष्यात 10 वेळा नापास झालात किंवा 100 वेळेस नापास झालात, पण एक शपथ घ्या की आयुष्यात एक सामान्य माणूस बनून कधीच जगायचं नाही. मित्रांनो, प्रेम खूप दुर्मिळ आहे, त्याला धरून ठेवा. राग खूप बेकार आहे, त्याला दाबून ठेवा. आणि भीती खूप भयानक आहे, तिचा सामना करायला शिका. टेन्शन, डिप्रेशन आणि अस्वस्थता माणसाला तेव्हाच होते जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी जास्त विचार करतो.
संयम बाळगणे कुणासमोर रडण्यापेक्षा खूपच चांगला आहे. लोक म्हणतात की वाटून घेतल्याने वेदना कमी होतात, पण ज्याने आपले दुःख वाटून घेतले तोच त्याचा आनंद घेतो. मित्रांनो, सगळ्यांना चांगलं समजणं हीच माझी सगळ्यात वाईट सवय आहे. तुमच्याकडे फक्त पैसा असणे आवश्यक आहे, कारण इथे कोणीही भावनांचा आदर करत नाही. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात येऊन इतरांना मौल्यवान बनवले तर तुम्ही स्वतः त्यांच्या आयुष्यात स्वस्थ व्हाल. तुम्ही तुमचा स्वाभिमान जितका कमी कराल तितकेच लोक तुमच्यावर जबरदस्ती करतील. वाईट काळ तुम्हाला कमकुवत नाही तर चॅम्पियन व्हायला शिकवत असतो. आपल्यात फक्त फरक एवढाच आहे की तुम्हाला वेळ भेटल्यावर तुम्ही आमची आठवण काढता आणि आम्हाला तुमच्या आठवणीशिवाय करमत नाही. मला सगळ्यात जास्त त्रास देणारे तुम्ही नव्हतात तर माझीच अपेक्षा होती. मित्रांनो, प्रेम वचनांनी नाही तर ते भावनांनी टिकते. आनंदी दिसण्याच्या आसक्तीमुळे माणसं आणखीन दुःखी होतात. आता तुम्ही आणि मी असे काहीतरी केले पाहिजे ज्यामध्ये माणसाला माणूस बनवता येईल. मित्रांनो, कोणी तुमच्या कितीही जवळचा असला तरी त्याला सर्वप्रथम त्याचा फायदा दिसतो. नवीन नात्यात आल्यानंतर जुनी नाती अनेकदा तुटतात. काही लोक इतक्या आत्मविश्वासाने खोटं बोलतात की तुम्ही त्या व्यक्तीला ओळखूही शकत नाही की तो खोटं बोलत आहे. लोकांना तुमची कदर तेव्हाच होते जेव्हा वेळ निघून गेलेला असतो. मित्रांनो, विश्वास जिंकण्यासाठी पूर्ण आयुष्य लागते, पण विश्वास तोडण्यासाठी एक क्षण सुद्धा पुरेसा असतो. बदलणं तर निश्चितच आहे. प्रत्येक गोष्ट बदलते. कोणाचे प्रेम बदलते तर कोणाचे दिवस बदलतात. विसरायला शिका साहेब, कारण यामध्ये आपलाच फायदा आहे. कारण ही दुनिया सुद्धा आपल्याला एक दिवस विसरणारच आहे. काही काळानंतर एकतर वेदना संपतात किंवा मनुष्य स्वतःच संपून जातो. पाया त्यांच्याच पडावे ज्यांचे आचरण पवित्र आहे. मित्रांनो, एखाद्या गोष्टीची सवय होणे हे प्रेमापेक्षा पण जास्त खतरनाक आहे. जी गोष्ट सहज मिळून जाते त्या गोष्टीची माणसाला कधीच कदर राहत नाही. मित्रांनो, स्वार्थी नाते जेवढ्या लवकर बनतात तेवढ्याच लवकर ते तुटून पण जातात. गर्व आणि अहंकारामुळे माणूस स्वतःच आपले नाते तोडतो. माणूस कधीच गर्दीत हरवत नाही. माणूस तेव्हाच हरवतो जेव्हा तो एकटा असतो. काही माणसे कमजोर असतात. जिथे राग यायला हवा तिथेच ते रडत बसतात.
कधी कधी बोलायला खूप काही असतं, पण शेवटी मनातल्या गोष्टी मनातच राहून जातात. मी कधी कोणाला आजमावले नाही. दुसऱ्यांवर जेवढं प्रेम केलं तेवढं प्रेम मला कधी मिळालं नाही. कधी कोणाला माझी कमी भासेल असं देवाने मला बनवलं नाही. मित्रांनो, तुम्ही तुमचे नाते कितीही तन्मयतेने जपले तरी बदलणारी माणसे ती बदलूनच जातात. जे विसरून गेले तेच सारे वाचले आहेत, पण मरून तर तेच गेले आहेत जे त्यांच्या प्रेमाला कधीच विसरू शकले नाही. मॅचिंग कपडे घातल्याने फक्त शरीरच सुंदर दिसते. खोट्या आशा दाखवण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही सत्य सांगून नकार द्या. मित्रांनो, आयुष्यात गैरसमज असणे चुका असण्यापेक्षा पण जास्त धोकादायक आहे. तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर तुमच्या परिस्थितीचा विचार करून तुमच्या जीवनाचे निर्णय घ्या. जगाकडे बघून ठरवाल तर नेहमीच तुम्हाला त्रास होईल. खरं तर जीवन स्वतःचेच असते, पण इथे दुसऱ्यांसाठी जगावे लागते. लांब धागा आणि लांब जीभ फक्त आणि फक्त समस्याच निर्माण करतात. म्हणूनच धाग्याला गुंडाळून आणि जिभेला सांभाळून ठेवलं पाहिजे. तुम्ही काय आहात हे महत्त्वाचं नाही, तर तुमच्यामध्ये काय आहे हेच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, कालचा गेलेला दिवस तुमच्या डोक्यात आहे आणि उद्याचा येणारा दिवस तुमच्या हातात आहे. माणसाचे आयुष्य थेंबासारखे आहे, पण अहंकार सागरापेक्षा पण मोठा आहे. इथला प्रत्येक माणूस प्रवासी आहे आणि एक दिवस त्याच्या आठवणी घेऊनही तो निघून जाणार आहे. गेलेली वेळ कधीच वापस येत नाही, परंतु त्या वेळेत लोकांनी केलेली वागणूक मात्र प्रत्येक वेळेस आठवणीत राहते. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर तुम्ही नेहमी दुःखी राहाल आणि लोक अजिबात काळजी करणार नाही. मित्रांनो, हे संबंध देखील खूप विचित्र आहेत. ते विश्वासाशिवाय सुरू होत नाहीत आणि विश्वासघात केल्याशिवाय संपत देखील नाहीत. जे लोक अडचणीच्या वेळी मदतीचा आव आणतात त्यांना तुमचा विध्वंस पाहून खूप आनंद होतो. मित्रांनो, विश्वास तर आपला आपल्या श्वासांवर देखील नसतो आणि आपण इतर माणसांवर ठेवतो. आता तुम्ही कितीही उंचावरून मला पाडलं तरी मला त्रास होणार नाही, कारण मला त्यांनी धक्का दिला आहे ज्यांच्यावर माझा स्वतःपेक्षा पण जास्त विश्वास होता. मित्रांनो, जो तुमच्या भावना समजून घेऊनही तो तुम्हाला नेहमी दुखावतो, तो कधीच तुमचा नसतो. तुमच्या नात्यांमधील विश्वास एका खडकालाही हलवू शकतो, आणि तुमच्या नात्यांमधील संशय तुमच्या नात्यात खडकही निर्माण करू शकते. तुम्ही एकटे आहात असा कधीही विचार करू नका, तर तुम्ही एकटेच पुरेसे आहात असा नेहमी विचार करा. मित्रांनो, प्रत्येकासाठी तुमचे शब्द वाया घालवू नका. फक्त शांत राहा आणि तुम्हाला कोण समजते ते पहा. आयुष्यात एक वेळ अशी येते तेव्हा माणूस दुःखही सहन करायला शिकतो. आपलीच माणसे आपल्याला रागवण्याचा अधिकार देतात. अनोळखी माणसांसमोर तर नेहमीच आपल्याला हसावे लागते. कोणावर प्रेम करणे हे चुकीचं नाही, पण कोणावर तरी प्रेम करून त्याला सोडून देणं हे चुकीचं आहे. मित्रांनो, जेव्हा मी बुडलो तेव्हा समुद्रालाही आश्चर्य वाटले की मी एक विचित्र माणूस आहे जो कोणालाही वाचवायला बोलावत नाही. जो नेहमी शांत असतो त्याचे मौन सर्व काही बोलून जाते. खरे प्रेम अनेकदा चुकीच्या लोकांसोबत होते. मित्रांनो, विजयाची एक गाठ सुटली तर सारी अडकलेली नाती सुटू शकतात. संयमाची एक गोष्ट खूप चांगली आहे, जेव्हा पण तो येतो तेव्हा मग बाकी कशाची इच्छा राहत नाही. मित्रांनो, चांगले लोक सुख देतात आणि वाईट लोक धडा शिकवतात. एखादी व्यक्ती त्या क्षणांशिवाय सर्व काही विसरू शकते जेव्हा त्याला त्याच्या प्रियजनांची गरज असते आणि ते त्याच्या सोबत नसतात. द्यायला चालू करा, मग यायचं आपोआप सुरू होईल. मग इज्जत असो किंवा संपत्ती असो. जेव्हा तो मला सोडून गेला तेव्हाच maza vishvas होता की कोणतीही व्यक्ती कोणासाठीही महत्त्वाची नसते. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीसाठी इतकेही समर्पित होऊ नका की एक दिवस तुम्ही स्वतःलाही सोडून द्याल. जीवनाचा कठीण प्रवास तेव्हाच सुरू होतो जेव्हा तुम्ही स्वतःलाच ओळखत असता. अहंकारामध्ये बुडलेल्या माणसाला ना स्वतःच्या चुका दिसतात ना इतरांच्या चांगल्या गोष्टी दिसतात. तुमच्या आयुष्यात कोणत्याही व्यक्तीला तुमची सवय बनवू नका, कारण जेव्हा ती व्यक्ती बदलते तेव्हा तुम्हाला त्याच्यावर नाही तर स्वतःवरच जास्त राग येतो. जीवन जितके कठीण आहे तितकेच तुम्ही बलवान व्हाल हे नेहमी लक्षात ठेवा. माणसं योगायोगाने भेटतात, पण प्रत्येक जण आपल्या इच्छेने वेगळे होतात. बदल अपरिहार्य आहे, सर्व काही बदलून जाते. कोणाचे हृदय बदलते तर कोणाचे दिवस बदलतात. बोलायला गेलं तर प्रेम आणि द्वेष दोन साधे शब्द आहेत, पण हेच दोन शब्द माणसाला देव पण बनवू शकतात आणि सैतान पण बनवू शकतात. मित्रांनो, पुन्हा पुन्हा माफ करा, परंतु एकदा आणि फक्त एकदाच विश्वास ठेवा. आपली कोणाला तरी गरज असू शकते, सवयही असू शकते, पण प्रत्यक्षात आपण कोणासाठीच महत्त्वाचे नसतो.
ज्याला तुमचे जीवन सोडायचे आहे त्याला मार्ग द्या. जर तुम्ही त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला तर तो तुमचा कधीही आदर करणार नाही. मित्रांनो, या जगात कोणालाच कोणाची सहानुभूती नाही. मृतदेह स्मशानभूमीत ठेवल्यानंतर आपलीच माणसे विचारतात की अजून किती वेळ लागेल. तुमच्या मनाचे पुस्तक फक्त अशा व्यक्तीसमोर उघडा जो तुम्हाला वाचून समजू शकेल. आठवण येणे आणि आठवण काढणे या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आपण आठवण त्यांचीच काढतो जे आपले असतात आणि आपली आठवण तीच माणसे काढतात जी आपल्याला त्यांचं समजतात. मित्रांनो, हृदय आणि मनाच्या लढाईत झोपेची मात्र विनाकारण मरण होते. पैशाने आपण जीवनातील सगळं सुख मिळवू शकतो, पण जीवनात समाधान फक्त आणि फक्त चांगल्या कर्मानेच मिळते. माझं ऐकाल तर जीवनात नेहमीच एकटे राहा. ना कोणी तुम्हाला दुःख देईल, ना कोणी तुम्हाला रडवेल, ना कोणी तुम्हाला त्यांचं बनवेल, ना कोणी तुम्हाला सोडून जाईल. मित्रांनो, एखाद्यासाठी तुम्ही तुमच्या अस्तित्वाचा त्याग केलात तरी जोपर्यंत तुम्ही त्यांच्यासाठी उपयोगी असाल तोपर्यंतच ते तुमचे आहेत. आणि ज्या दिवशी तुम्ही त्यांच्यासाठी काही उपयोगाचे नसाल किंवा काहीतरी चूक कराल त्या दिवशी ते तुमच्यातल्या सगळ्या चांगल्या गोष्टी विसरून तुम्हाला तुमची लायकी दाखवून देतील. जीवन तर इथे प्रत्येकाचे जळत आहे, पण इथे प्रत्येक जण जिवंत नाही. मित्रांनो, आयुष्य हे मित्रांद्वारे मोजले जाते आणि प्रगती शत्रूंद्वारे मोजली जाते. ज्यांच्याकडून कोणतीच आशा नसते तेच अनेकदा वाईट काळात साथ देतात. मित्रांनो, संशयावर कोणताही उपचार नाही, चारित्र्याला कोणतंही प्रमाण नाही, मौनापेक्षा मोठं साधन नाही आणि शब्दापेक्षा काहीच कठोर नाही. बोललेले शब्द, गेलेली वेळ आणि तुटलेला विश्वास कधीच वापस येत नाही. आदर आणि काठी दोन्ही तयार ठेवा. जे ज्यांच्यासाठी पात्र आहे ना ते त्यांना देऊन टाका. जेव्हा काहीही दिसत नाही तेव्हा काय दिसते ते फक्त अंधारातून गेलेल्यांना समजते. लोक तुमचे कौतुक तेव्हाच करतील जेव्हा तुम्ही त्यांच्यासारखे दुर्लक्ष करायला शिकाल. मित्रांनो, वेदना येण्याआधी दुःखी झालेल्या व्यक्तीला आवश्यकतेपेक्षा जास्त त्रास होतो. मला समजून घेईल असा कुठे मिळेल? मला जो पण मिळतो तो फक्त आणि फक्त समजावूनच निघून जातो. राग वाईट असतो, पण जिथे गरज आहे ना तिथे तो दाखवलाच पाहिजे. आयुष्यात खूप चुका झाल्या आहेत, पण माणसं ओळखण्यात झालेल्या चुकांमुळे सगळ्यात जास्त नुकसान झालं आहे. मित्रांनो, दिखावा करून खोटं बोलून नातं बनवण्यापेक्षा हे चांगलं आहे की तुम्ही खरं बोलून तुम्ही शत्रू बनवा. यामुळे तुमचा विश्वासघात कधीच होणार नाही.
असं म्हणतात की जर तुम्ही एखाद्याबद्दल खूप विचार करता तो तुमच्या स्वप्नात येतो. मग जर तुम्ही त्यांच्यावर खूप प्रेम करत असाल तर तो तुमच्या आयुष्यात का येत नाही? मित्रांनो, योग्य दिशा आणि योग्य वेळ माहीत नसेल तर उगवता सूर्यही मावळताना दिसतो. तुम्हाला हवी तेवढी स्तुती करता येते, पण अपमान मात्र खूप विचारपूर्वक केला पाहिजे, कारण अपमान हे असे ऋण आहे जे प्रत्येक जण त्यांची वेळ आल्यावर व्याजासहित वापस करतात. मित्रांनो, फक्त या दोन गोष्टींमुळेच माणूस सर्व नातेसंबंध गमावतो. एक म्हणजे गैरसमज आणि दुसरी गोष्ट म्हणजे माणसाचा असलेला अभिमान. द्वेषात काय आहे? प्रेमाने आणि आनंदाने जीवन जगायला शिका. जय जय रघुवीर समर्थ.